जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र विळदघाट व जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालय अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मंगळवारी शहरातून दिव्यांग रॅली काढण्यात आली. दिव्यांग दिनानिमित्त कर्णबधीर विद्यार्थ्यांना श्रवणयंत्राचं वाटप करण्यात आलं होतं. टिळक रोड येथील जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयातून दिव्यांग रॅलीस जिल्हा परिषद जिल्हा समाज कल्याण अधिकारी देविदास कोकाटे यांनी झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. दिव्यांग विद्यार्थ्यांनी जुने बसस्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे समन्वयक डॉक्टर दीपक अनाम, मुख्याध्यापक विजय आरोटे, PD Kulkarni, doctor Merekar, Gyandev Jadhav, Nitin Avachar, मुख्याध्यापक योगेश आल्हाट, विजय बळीत, ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे, जगन्नाथ माने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशेष शिक्षक सुदाम चौधरी व आभार संजय राठोड यांनी मानले.
असतो, पण विविध गोष्टीमध्ये भाग घेणं हे एक त्याची सुरुवात असते. आणि माणसाच्या जीवनाचा विकास जर म्हटलं, फक्त त्यामध्ये होईल, त्यांना जीवन सुसह्य कसं होईल, यासाठी आपल्याला डे टू डे अपडेट व्हावा लागेल. त्याच्या हालचाली पाहून त्याला काय गरज आहे, काय नाही, त्याची प्रगती कशी आहे. शिक्षक तर पाहिलंच, पण जितकं एखाद्याचे पालक म्हणजे आई समजून घेईल तितकं शिक्षक करू शकेल का नाही हे सांगता शकत नाही. शिक्षक त्यामध्ये शिकलेला असेल, पण त्याला जे फीडबॅक हवा तो पालकच देऊ शकेल. यासाठी दिव्यांग विद्यालयात तरी पालक आणि शिक्षक यांचा समन्वय एकदम आवश्यक बाब आहे. त्यामुळे पालकांनीही आपल्या मुलांच्या प्रगतीकडे लक्ष द्यावं, शिक्षकांशी चर्चा करावी, काही अडचण असेल तर शिक्षकांशी बोलावे. मी दिव्यांग दिनाच्या परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि दिव्यांगांच्या आयुष्यात जे काही ह्या दिनाच्या निमित्ताने मुख्य म्हणजे जे महत्त्व यासाठी आहे ह्या दिवसाचं की इथून जागतिक आरोग्य संघटनेने मान्य केलं यांना एक वेगळ्या सोयी हव्या आहेत आणि त्यावरती आता प्रगती होत आहे. तर ते जे होत आहे त्यानुसार आपणही आपलं जीवन आहे त्यात सुसह्य करावं. समाजाची पण बांधिलकी आहेच, पण आहे ते जीवन आपण सर्वांनी आनंदाने जगावं. जास्तीत जास्त क्वालिटी लाईफ आपल्या विद्यार्थ्यांना मिळेल यासाठी पालकांनी दक्षता घ्यावी आणि कोणत्याही प्रकारे त्याला दिव्यांग सहानुभूती किंवा त्याला वेगळं वाटेल असं आपल्याकडून काही होऊ नये. आपण त्याला सर्व समावेशकता सामावून घेऊन त्याचा पुढं जीवन सुसह्य करावं, एवढंच मी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
माननीय डॉक्टर विद्याताई जोशी, अहमदनगर अपंग कल्याणकारी महामंडळ अहमदनगर.
यांचेही मी मनपूर्वक संस्था विद्यालयाच्या वतीने आभार मानतो. तसेच माननीय डॉक्टर श्री राजेश चिटगुपेकर, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ इंटिग्रिटी अहिल्यानगर, हेही या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचेही संस्था विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. माननीय ॲडव्होकेट श्री लक्ष्मण पोकळे, अध्यक्ष, प्रहार संघटना जिल्हा अहिल्यानगर, तसेच श्री संदेश रपारिया, शहर अध्यक्ष, दीपक जाधव, कार्यक्रमाध्यक्ष, हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचेही मी संस्था विद्यालयाच्या वतीने
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.